आमचे बिल थांबवणाऱ्या सरकारचा
धिक्कार असो. आमचे निधी दिलाच पाहिजे, आमचे निधी दिलाच पाहिजे, आमचे निधी लवकर द्या नाहीतर खुर्च्या खाली करा. आमची निधी लवकर द्या नाहीतर खुर्च्या खाली करा. आमची निधी लवकर द्या.
या पुढे पुढे या.
आमचे निधी दिलाच पाहिजे, आमचे निधी दिलाच पाहिजे, आमची निधी लवकर द्या नाहीतर खुर्च्या खाली करा. आमची निधी लवकर द्या नाहीतर खुर्च्या खाली करा. आमची निधी.
काय मागणी आहे, कशासाठी निवेदन द्यायला आलं तुम्ही?
आमची मागणी अशी आहे, कंत्राटदाराची मागच्या 2 वर्षापासून हजारो कोटीची बिलं शासनाकडे थकीत आहेत. आम्ही सगळ्यांनी काम करून सुद्धा आमचे पेमेंट मिळालेले नाही आहेत. सगळ्यांची घरदारं रस्त्यावर यायची वेळ आलेली आहे. सगळ्यांनी कर्ज करून मशिनरी घेऊन माणसं लावून काम केलेले आहेत. माणसाच्या पगारी थांबलेल्या आहेत आणि सगळ्यांची बिकट अवस्था आहे. आमचे कंत्राटदार बंधू हर्षल पाटील यांनी सांगलीमध्ये आत्महत्या करून घेतलेली आहे, त्यांची बिलं मिळाली नाहीत म्हणून. आपल्याकडे अशी परत परिस्थिती होऊ नये म्हणून आम्ही हा मोर्चा केलेला आहे. आणि आमचं शासनाला मागणं असं आहे की येत्या 7 तारखेपर्यंत, 7 ऑगस्टपर्यंत कंत्राटदाराची देयके द्यावीत. नाही दिली तर आम्ही 9 तारखेपासून इथं उपोषणाला बसणार आहोत कलेक्टर ऑफिस लातूरला.
कुठल्या कुठल्या विभागाचे बिल थकलेले आहेत, किती आकडा आहे आणि उपासमारीची वेळ तुमच्यासोबत काम करणाऱ्यावर येते, काय सांगा?
लातूरचा आकडा जवळपास 9 ते 10 हजार कोटीचा आहे आणि कंत्राटदार म्हणजे PWD, जिल्हा परिषद, पाणीपुरवठा विभाग, म्युन्सिपाल्टी, PMGSY आदी सगळीच कंत्राटदाराची जी शासकीय कामं केलेली आहेत त्याची देयकं पेंडिंग आहेत.
केव्हापासून पेंडिंग आहेत देयक आणि आता तुम्ही जे निवेदन दिले त्याच कामात
कामं तर सगळ्या जिल्ह्यातलीच कामं आहेत ना.
किती वर्ष झालं पैसे मिळाले?
गेल्या 2 वर्ष, जसं तर 3 वर्षापासून आहेत, थोडे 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 पेमेंट देत गेलेत, पण आता ह्या 1 वर्षापासून तर काहीच पैसे दिलेले नाहीत.
तुम्हाला वाटतंय का नेमकं सरकारने जी एक योजना राबवली, जी लाडकी बहीण योजना राबवली, त्यामुळे याचा काही परिणाम शासनाने पैसा निधी नाही असं काही?
त्या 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 संदर्भात आम्ही काही बोलू इच्छित नाही, तो शासनाचा निर्णय आहे. आम्हाला आमची देयके द्यावीत म्हणून आम्ही बोलतोय. आम्ही दुसऱ्या
आता कशा प्रकारचं निवेदन दिलं तुम्ही आणि ते जर तुमच्या मागण्या मान्य झाल्या नाही, तुमचे देयके नाही मिळाले, तर पुढचं आंदोलन कशा प्रकारचं असेल?
पुढचं आंदोलन आम्ही उपोषण करणार आहोत कलेक्टर ऑफिसच्या प्रेमासेसमध्ये. आमरण उपोषण असेल, आमच्यापैकी एक माणूस आमरण उपोषणाला बसेल, आम्ही बाकीचे लोक साखळी उपोषणामध्ये असतो.
किती गुत्तेदार आहेत तुमचे?
साधारणतः आता इथं 200 गुत्तेदार आहेत, तसे तर 1000च्या वर आहेत.
एकजुटीनं मान्य जिल्हाधिकारी यांच्याकडे थकीत बिलं असलेले सगळे देण्यात यावे या हेतूने सगळे निवेदन दिलेलं आहे.
लातूर जिल्ह्याच्या सगळ्या गुत्तेदारांनी मिळून एक निर्णय केलेला आहे की शासनाने आजपासून 9 तारखेपर्यंत आमचा काही विचार नाही केलं तर 9 तारखेपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही सगळे आमचे एक प्रतिनिधी आमरण उपोषण आणि त्यांना पाठिंबा म्हणून सगळे ठेकेदारांनी साखळी उपोषण करण्याचा असं निर्णय झालेला आहे. उपोषण करून सुद्धा जर 15 ऑगस्ट पर्यंत आमचा काही निर्णय नाही झाला तर सगळे ठेकेदारांनी काम बंद आंदोलन करण्याचा आमचं तसंही मानस झालेला आहे. म्हणून शासनाला आमची कळकळीची विनंती आहे की ठेकेदार हा महाराष्ट्राच्या विकासाचा एक स्तंभ आहे, मोठा महाराष्ट्राच्या विकासात भर घालणारा एक ठेकेदार आहे. त्यांचे गेल्या 2-3 वर्षापासून जे थकीत बिलं राहिलेले आहेत, प्रत्येक विभागात बिलं थकीत राहिलेले आहेत. म्हणून शासनाला विनंती करण्यासाठी आणि हे निवेदन सर्व ठेकेदारातर्फे, सर्व डिपार्टमेंटच्या काम करणाऱ्या ठेकेदारातर्फे आम्ही दिलेले आहोत.
आता मी बिल्डर असोसिएशनचा अध्यक्ष आहे.
सुद्धा नाही.
आमचे बिल्डर असोसिएशनचे पूर्ण थ्रूआउट इंडियामध्ये आमचं असोसिएशन आहे. आता हे लातूरमध्ये जसं आम्ही सगळं निवेदन दिलंय, पूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्या कलेक्टर ऑफिसला निवेदन देऊन सगळे पूर्ण हे फडणवीस साहेबांना, मुख्यमंत्र्यांना भेटायचं आमचं ठरलेलं आहे. पहिले आम्ही इथं 9 तारखेला उपोषण करू, मग इथला सगळा रिपोर्ट घेऊन पुढच्या एखाद्या 15 ते 20 दिवसामध्ये फडणवीस साहेबांना आम्ही सगळे कॉन्ट्रॅक्टर मंत्रालयाच्या समोर बोलून तिथं उपोषण करायचं आमचं ठरलेलं आहे.
म्हणजे तुम्ही तिथेच उपोषण करणार का आता सध्या इथे बी?
आता इथं 9 तारखेला इथे करणार. प्रत्येक जिल्ह्यामध्ये सगळे कॉन्ट्रॅक्टर बंधू आपल्या आपल्या कलेक्टर साहेबांना भेटणार, निवेदन देणार आणि सगळ्यांचे निवेदन घेऊन मुंबईला मंत्रालयामध्ये त्यांनी आम्हाला वेळ देणार आहेत पुढच्या आठवड्यामध्ये. मुंबईला फडणवीस साहेबाला आणि त्या त्या संबंधित खात्याचे मंत्र्याबरोबर आमची मिटिंग होणार आहे. जर समजा काहीच नाही झालं तर मंत्रालयासमोर ते आम्ही आंदोलन करून उपोषणाला बसणार आहोत.